मित्रांनो, एक साधा प्रश्न विचारतो, आपण बुद्धीने कमी आहोत का? नाही. मेहनतीने कमी आहोत का? नाही. मग जपान, जर्मनी, सिंगापूर हे देश पुढे कसे गेले आणि आपण आजही पोटॅन्शियलवरच का आहोत? याचं उत्तर फक्त एकच आहे, discipline. मित्रांनो, जपानमध्ये ट्रेन एक मिनिट लेट झाली तर अधिकारी माफी मागतो. जर्मनीमध्ये रस्ता रिकामा असला तरी लाल सिग्नलला लोक थांबतात. आणि सिंगापूरमध्ये रस्त्यावर कचरा टाकला की दंड आहे आणि तो दंड कोणीही टाळू शकत नाही, कारण तिथले लोक नियम भीतीने नाही, स्वतःच्या जबाबदारीने पाळतात. आपल्याकडे नियम कमी नाहीत मित्रांनो, पण मानसिकता अशी आहे, कोणी बघत नसेल तर चालतंय. हेल्मेट आज नको, वेळ थोडं लेट झालं तरी चालतंय, काम आज नाही केलं तरी चालतंय. आणि हळूहळू हे चालतंय आपलं आयुष्य चालवते. जपानमध्ये वेळ म्हणजे संस्कार, भारतामध्ये वेळ म्हणजे अडथळा. आपण म्हणतो नशीब नाही, संधी नाही, पण खरं सांगू का, आपल्याकडे वेळेचा आदर नाही. जो माणूस वेळेचा आदर करत नाही त्याच्या स्वप्नांचा कोणी आदर करत नाही. दक्षिण कोरिया युद्धानंतर भारतापेक्षा गरीब होता, पण आज सॅमसंग, हुंदाई, एल जी का? कारण तिथे अभ्यास हा पर्याय नाही, तिथं अभ्यास आधी आणि मोबाईल नंतर. आपल्याकडं परीक्षा जवळ आली की अभ्यास करतात, उरलेले दिवस रील्स, स्क्रॉल आणि फक्त टाइमपास. भविष्य मोबाईलमध्ये डाउनलोड होत नाही मित्रांनो, भविष्य डिसिप्लिननं घडवावं लागतं. सिंगापूर स्वच्छ का आहे? कारण सरकार आहे म्हणून नाही, तिथले लोक स्वच्छ आहेत म्हणून. आपल्याकडं आपण म्हणतो सरकार काय करते, पण कचरा टाकताना आपलेच हात असतात. देश हा आरशासारखा असतो मित्रांनो, जसे नागरिक तसा देश. मित्रांनो, भारताकडे टॅलेंट आहे, भारताकडे बुद्धी आहे, भारताकडे मेहनत आहे, पण फक्त discipline नसल्यामुळं आपण स्वतःच स्वतःला मागे खेचतो. हे ऐकायला कदाचित वाईट वाटेल, पण सत्य आहे. आपला शत्रू बाहेर नाही, आपला शत्रू आत आहे. जे देश नियम पाळतात ते इतिहास घडवतात आणि जे देश नियम तोडतात ते फक्त कारणं सांगतात. देश बदलायला अगोदर तुम्ही बदला. लवकर उठा, जे काम हातात घ्याल ते आधी पूर्ण करा. मन नाही म्हणत असतानाही योग्य ते करा. Discipline म्हणजे कडक आयुष्य नाही, discipline म्हणजे स्थिर आणि मजबूत आयुष्य. आज discipline नाही तर उद्या परिस्थिती तुम्हाला discipline शिकवेन आणि ती शिकवण खूप महाग असेल. भारत महासत्ता बनेल का नाही हे सरकार ठरवणार नाही, हे ठरवेल तुमचा रोजचा discipline. मित्रांनो, discipline म्हणजे मोठे निर्णय नाही, discipline म्हणजे रोजचे छोटे निर्णय. देश एका दिवसात बदलत नाही, पण माणूस एका निर्णयाने बदलू शकतो. आजपासून एकच नियम पाळा, सगळं बदलायचा हट्ट करू नका, फक्त एकच सवय ठरवा. ठरवलेल्या वेळेला उठायचं किंवा रोज तीस मिनिट एकच काम लक्ष देऊन करायचं. Discipline सुरू होतो कन्सिस्टन्सीने, परफेक्शनने नाही. मनावर नाही, सवयीवर नियंत्रण ठेवा. मन नेहमी सोपा मार्ग निवडतं. रील्स, स्क्रॉल, टाळाटाळ. मनाला विनवू नका, सवयी बदलून मन बदला.
मोबाईल दूर ठेवा, वेळ ठरवा, काम आधी आणि इच्छा नंतर. Discipline म्हणजे मनाशी लढणं नाही, discipline म्हणजे मनाला प्रशिक्षण देणं. वेळेला नाही म्हणायला शिका. प्रत्येक गोष्टीला हो म्हणलात तर स्वतःला नाही म्हणाल. थोडं थांबा, थोडा नकार द्या, थोडं स्वतःसाठी उभे राहा. यशस्वी लोक वेगळं काही करत नाहीत, ते फक्त अनावश्यक गोष्टी टाळतात. मित्रांनो, स्वतःशी प्रामाणिक राहा. कोणी बघत नसलं तरी आपण स्वतः बघत असतो. रस्ता रिकामा असेल पण सिग्नल लाल आहे, तिथं थांबा. कोणी तपासत नसेल पण ते तुमचं काम आहे, ते पूर्ण करा. Discipline ची खरी परीक्षा ही एकटेपणामध्ये होते. मित्रांनो, आपण देशाला दोष देतो, नेत्यांना दोष देतो, पण विचार करा, जर भारतातला प्रत्येक भारतीय स्वतःशी प्रामाणिक राहिला तर भारताला कोणीही मागे ठेवू शकणार नाही. आज फक्त एकच विनंती आहे, या व्हिडिओखाली कमेंट करा, मी आजपासून discipline सुरू करणार. आणि हे शब्द टाईप करताना फक्त लिहू नका, स्वतःला वचन द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला आरसा दाखवत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असा विचार करणाऱ्या त्या प्रत्येक माणसाला हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं फक्त motivation नाही तर आयुष्याला बदलणारे विचार दिले जातात. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.